खटाव गावातील सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन कामाची चौकशी सुरू. खटाव तालुका मिरज येथे सुरू असलेल्या सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालंय. याबाबत ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार दिली होती. त्यामुळे आज गावात चौकशी कमिटी दाखल झाली असून याबाबत चौकशी सुरू आहे.
खटाव गावात ज्या ठिकाणी शोषखड्डा बांधलेला आहे त्या ठिकाणी भविष्यात काहीही उपयोग होताना दिसत नाही. काही ठिकाणी शोषखड्डे हे एम डी आर रस्त्यावर बांधलेले आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना दोन हजार तेवीसमध्ये ट्रॅक्टरची खरेदी करण्यात आली. तेच ट्रॅक्टर आता दोन हजार चोवीसमध्ये खरेदी दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे सदर प्रकरणाची वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याची व बिल अदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.